नमस्कार. आपल्या आजगावची केंद्रशाळा नंबर 1च्या मुख्याध्यापिका ममता मोहन जाधव ह्या नियतकालिक वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. आपल्याला माहीत आहे की जाधव मॅडम ह्या अतिशय मनमिळाऊ, विनम्र आणि प्रयत्नशील अशा शिक्षिका होत्या आणि शिक्षिका आहेत. त्यांनी आपली सेवा बजावत असताना आपल्या सहकार्यांना हाताशी धरून मनमिळाऊ मनाने अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करून आपल्या शाळेत ज्या प्रकारे कशी सुधारणा होईल तर ते आपापल्या आपल्या परीने प्रयत्न केले. गेली सुमारे 36 वर्षे सेवा बजावत असताना शेवटची जवळजवळ 10 ते 12 वर्ष त्यांनी आपल्या आजगावच्या शाळेमध्ये ज्ञानदानाचं काम केलं, शाळेचा कारभार प्रामाणिकपणे सांभाळण्याचं काम केलं आणि ते करत असताना गावातील काही दानशूर व्यक्ती म्हणा किंवा ग्रामस्थांच्या मदतीने शाळेमध्ये कशी सुधारणा, काही सुविधा कशा उपलब्ध होतील, सुधारणा कशी होईल आणि शाळा कशी नावारूपाला येईल, अशा प्रकारे त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आज त्या सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांना मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांचं आरोग्य आणि त्यांचं भावी आयुष्य चांगल्या प्रकारे जावो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो.